वाल्मिक कराडनंतर आता त्याचा मुलगा सुशील कराड सुद्धा अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण अर्थातच वाल्मिक कराडच्या मुलावर सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयात खासगी फिर्याद दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. सुशीलनं त्याच्या मॅनेजरच्या घरात घुसून रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून 2 ट्रक, 2 कार, परळीतील प्लॉट आणि सोनं बेकायदेशीरपणे ताब्यात घेतल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे आता वाल्मिक कराड पाठोपाठ त्याचा मुलगा सुद्धा पोलिसांच्या रडारवरती येऊ शकतो. 2 ट्रक, 2 कार आणि परळीतील प्लॉट, सोनं बळकावल्याचा आरोप हा त्याच्यावरती करण्यात आलेला आहे. सुशील वाल्मिक कराडसह त्याचे मित्र अनिल मुंडे आणि गोपी गंजेवार यांच्या विरोधात खासगी फिर्याद दाखल करून घेण्याची मागणी न्यायालयाकडे केलेली आहे.
आशय असा होता फिर्यादीचा की सुशील वाल्मिकी कराड व त्याचे दोन साथीदार अनिल मुंडे व गोपी गंजेवार या तिघांनी मिळून पीडित महिलेचा जो पती आहे त्यास मारहाण केली होती. जो पीडित महिलेचा पती जो होता तो सुशील कराड यांच्या ट्रेडर्समध्ये कामास होता. एक दिवस सुशील कराड व त्याचे हे दोन साथीदार हे त्याच्या घरी गेले व त्याच्या व पीडितेस व पीडितेच्या पतीस व मुलीस मारहाण केली. त्यांनी लहान मुलीस मारहाण केली आणि मारहाण करून त्यांना जो त्यांचा प्लॉट जो होता तो त्यांच्या नावे खरेदी करून घेतला, अनिल मुंडेच्या नावाने खरेदी करून घेतला व त्यांना काहीही पैसे दिले नाही.
आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. सौरभ वाघमारे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सौरभ, अतिशय धक्कादायक असे खुलासे आता वाल्मिक कराडच्या संदर्भात आणि त्याच्या मुलासंदर्भात होऊ लागलेले आहेत. या सगळ्यामध्ये एक दहशत माजवण्याचा प्रयत्न हा कधीपासून सुरू होता, काही माहिती मिळू शकली आहे का?
प्रज्ञा, या सर्व गोष्टीची जर पार्श्वभूमी पाहायची म्हटली तर ज्यांनी फिर्याद दाखल केली आहे ते काही महिने अगोदर जे आहेत सुशील कराड यांच्याकडे कामात होते, त्यांचे मॅनेजर होते असं सांगितलं जात आहे. आणि याची पहिली जी फिर्याद आहे ती 1/8/2024 रोजी जी आहे ती सोलापूर जिल्हा सत्र न्यायालयात दाखल केली. त्याचं कारण देखील तसंच आहे, कारण ते जे कर्मचारी त्या सुशील कराड यांच्याकडे कामाला होते ते मूळचे सोलापूरचे असल्या कारणाने त्यांनी ती फिर्याद दाखल केली. त्यांनी सोलापूर MIDC police स्थानकात देखील गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याची दखल घेतली नाही. त्यांनी आयुक्तालयांना देखील तक्रार करण्याचा प्रयत्न केला, तरी देखील त्यांची दखल घेतली नाही. आणि त्यांनी बीडचे जे पोलीस अधीक्षक आहेत यांच्याकडे देखील तक्रार दिली त्यांनी, तरी देखील त्या गोष्टीची दखल घेतली नाही. म्हणून त्यांनी जी खाजगी फिर्याद जी आहे ती सोलापूर जिल्हा सत्र न्यायालयात दाखल केली आहे, असं सर्व म्हणणं पीडितेचे जे वकील आहेत विनोद सूर्यवंशी यांनी जी माहिती दिली त्याच्या आधारे ही गोष्ट समोर येते प्रज्ञा. आणि ही जी फिर्याद आहे जिल्हा सत्र न्यायालयात सोलापुरातील 1/8/2024 रोजी जी आहे ती खाजगी फिर्याद दाखल केलेली आहे आणि त्याची जी सुनावणी आहे आता पुढची सुनावणी ती म्हणजे परवाच्या 13 जानेवारी रोजी त्याची पुढची सुनावणी देखील होणार आहे प्रज्ञा.
नक्कीच तब्बल वर्षभराचा काळ गेलेला आहे. तुर्तास धन्यवाद सौरभ या संपूर्ण माहितीसाठी. आणि आता एक एक प्रकरणं जी आहेत ती समोर येऊ लागलेली आहेत.